देव देव जगतपते. या श्लोकामध्ये भगवंताला सगळ्यात जास्त विशेषण आलेली आहेत. गीतेमध्ये जे काही श्लोक आहेत जास्तीत जास्त विशेषणाचा हा श्लोक आहे. भगवान परमात्म्याला अर्जुन महाराज म्हणतात, हे पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देवदेव हे जगतपते. किती विशेषणं झाली? 5. स्वयं एव आत्मना आत्मानं त्वं वेत्थ. तू स्वतःच स्वतःला जाणतोस. वेत्थ म्हणजे जाणतोस. कारण तू स्वतः स्वतःला का जाणतो? तू पुरुषोत्तम आहेस, तू भूतभावन आहेस. पुरुषोत्तम म्हणजे उत्तम पुरुष, भूतभावन म्हणजे सर्व भूत मात्राची उत्पत्ती करणारा तू आहेस. नुसतीच उत्पत्ती करणार आहेस का सगळ्याचं नियमन करणार आहेस? सगळ्यांचं नियमन करणार आहेस. भूतेश आहेस, भूतांचा ईश आहेस. नवे नवे केवळ भूतांचाच ईश आहे का सगळ्या देवांचाही देव आहे? सगळ्या देवांचे तुम्ही देव आहात, देवांचे आराध्य तुम्ही आहात आणि सगळ्या जगाचा पती, जगतपते हे पत्ता नाही, पती. जगतपती म्हणजे सगळ्या जगाचं रक्षण करणारे, पालन करणारे तुम्ही आहात आणि म्हणून तुम्ही तुम्हाला जाणू शकता. स्वतःच स्वतःला जाणतो. देवाला जाणण्याकरता इतर साधनाची गरज पडत नाही. देवाला गुरुची गरज नाही, देवाला शास्त्रांची गरज नाही. तुम्ही म्हणाल मग संदीपनी ऋषीच्या आश्रमात कशाला गेले? शिकायला? शिकायला गेलते का? दाखवलंय आपल्याला, येथ वडील जे जे करती. म्हणून देवाला खरंच शिकायची गरज आहे का? नाही. पण गुरुशिवाय ज्ञान मिळत नाही, तुम्हाला मला कळालं पाहिजे म्हणून गेले. कारण भगवान परमात्म्याच्या ठिकाणी अज्ञान आहे का? भगवंताचं जे शरीर आहे, भगवंताचा जो विग्रह आहे, त्या देवाच्या विग्रहाच्या ठिकाणी अज्ञान नाही. आपल्याला अज्ञान असतं आणि मग ते अज्ञान दूर करण्याकरता गुरुकडे जावं लागतं आणि मग गुरु ते अज्ञान, गुरुचं वाक्य ऐकलं की अज्ञान दूर होतं आणि मग म्हणतो मनुष्य मला ज्ञान प्राप्त झालं. तसं देवाला नाही.
न मे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन. त्यातली एखादी ओवी असेल चांगली तर सांगा. मला काही कर्तव्य नाही, मला ज्ञान घ्यायची गरज नाही. हा, मृत गुरुपुत्र अनिला पवा हा कर वर्ते कर्मी. नाही, माझ्याकडे मला ज्ञान घ्यायची गरज नाही, मला काय कमी आहे?
काय साकडे नाही
हा
करुणे एके आर्ते आचरती धर्म ते म्हणून.
हो, म्हणजे मला काय साकड आहे, माझ्यात काय कमी आहे? पुरतेपणा लागी अनेक दुसरा नाही जगी, अशी सामुग्री आहे माझ्याजवळ. मेलेल्या गुरुपुत्राला आणलं, बघितलंय तू. मला वास्तविक आता कसलंही कर्तव्य नाही, पण तो मी कर्मात का वरतो? मी जर कर्म सोडलं तर सगळे सोडतील म्हणून. नित्य ज्ञानस्वरूप भगवान परमात्मा असल्यामुळे, कारण आपली जी उपाधी आहे ती मलिन आहे, अविद्या आहे. देवाची उपाधी जी आहे ती शुद्ध सत्वात्मक आहे आणि म्हणून देवाला नित्य ज्ञान आहे. म्हणून देवाला, ईश्वराला नित्यमुक्त म्हटलेलं आहे. म्हणून स्वयमेव आत्मनात्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तम. परमात्मा जो आहे स्वतः स्वतःला जाणतो. कोणाच्याही उपदेशा वाचून, कुठल्याही शास्त्राच्या अध्ययना वाचून, जसं ज्ञानोबरायांचं आपण वर्णन करतो, उपजताची ज्ञानी, कारण महाविष्णूचा अवतार आहेत, त्यांना गरज नाही. तसं स्वयं एव आत्मना आत्मानं वेत्थ, भगवान परमात्मा आपल्या सगुण स्वरूपालाही जाणतात, निर्गुण स्वरूपालाही स्वतः जाणतात, दुसरं कोणी जाणू शकत नाही. त्या साधक संजीवनीमध्ये असं लिहिलंय, भगवान परमात्मा जसं स्वतः स्वतःला जाणतात तसं जीव सुद्धा भगवंताचा अंश आहे, त्यांनी सुद्धा स्वतः स्वतःला जाणायचं आहे. आपल्याला जाणायचं असेल तर आपणच आपल्याला जाणायचं आहे. आपोली आपण, दुसरं कोणी आपल्याला जाणू शकत नाही, आपल्या स्वरूपाला जाणू शकत नाही. गुरु मदत करतील, उपदेश करतील, पण शेवटी वृत्ती जी करायची ती आपण आपल्याला करायची. आणि आपणच आपल्याला जाणायचंय म्हणजे जाणणे स्वरूप व्हायचंय बरं का, वेगळं राहून जाणायचं नाही.
नाही तर मग आपण आपल्याला कसं जाणायचं? आपणच आपल्या खांद्यावर बसता येतं का? आपण आपल्याला जाणायचंय म्हणजे जाणं नाही, स्वरूप जे आपलं आहे तत्स्वरूप होऊन जाणं हे त्याला जाणं आहे. जाणणं हीच प्राप्ती आहे.
विश्व घेऊन गेले म्या चराचर ते विश्व कौने प्रकाशे अशी ते शुद्ध विश्व.
हो वा. म्हणून स्वयमेव आत्मा आत्मना आत्मानम वेत्थ, तुम्ही स्वतःच देवा स्वतःला जाणता, कारण तुम्ही पुरुषोत्तम आहात. भगवान परमात्म्याला काय म्हटलंय? पुरुषोत्तम, उत्तम पुरुष आहेत. देवाला पुरुषोत्तम का म्हटलं? 15व्या अध्यायामध्ये हा विषय आलेला आहे. एक क्षर पुरुष आहे, दुसरा अक्षर पुरुष आहे आणि एक उत्तम पुरुष आहे. तिथल्या ओव्या फार सुंदर आहेत, आता मला ते आठवत नाही.
जीव चैतन्य आपले
ते क्षर पुरुष जाणावे.
अक्षर.
हे क्षर आणि अक्षर जे आहेत ते अलीकडेच आहेत दोन्ही. हा हा पुरुषोत्तम जो आहे परमात्मा तो उगवल्यानंतर हे दोन्ही राहत नाहीत. दोन्ही त्या ठिकाणी परमात्मा स्वरूपावरच निर्माण झालेले आहेत. क्षर असतील, अक्षर असतील, मूळ जे स्वरूप आहे ते पुरुषोत्तम आहे.
तैसे अज्ञानी ज्ञानी आपण वस्तू देऊन गेले ऐसे जाणणे उरले जाणते
हा, जे पुढं त्याच्या पुढची होई
ते तो गा उत्तम
ते तो गा उत्तम पुरुष.
वक्तृत्वे का निष्कर्ष वक्तृत्वे का दोही गुणी अनेक मागीला जो दोन्ही गुणी अनेक मागीला जो.
हा का निष्कर्षो, दोन्हीहून अनेक मागीला, ह्या दोन्हीहून वेगळा येतो. अज्ञान ज्ञाने नेले काय ओवी त्याच्या अगोदरचे.
तैसे अज्ञानी ज्ञानी नेले आपण
हा, आपण वस्तू देऊन गेले, ऐसे जाणे न विन उरले जाणते जे.
जाणणे
तिथं जाणं नाही, केवळ जाणणे स्वरूप, ज्ञान स्वरूपता आहे. याला उत्तम पुरुष असं म्हटलेलं आहे. किंवा देवाला उत्तम पुरुष का म्हटलं? भगवान परमात्मा सगळ्यांपेक्षा उत्तम आहे सगुण स्वरूपाचा जर विचार केला तर, म्हणून भगवंताला उत्तम पुरुष म्हटलं. त्या उत्तम पुरुष म्हणण्याच्या पाठीमागचं करता, उत्तम पुरुष सांगण्याकरता पुढची चार विशेषणं घ्या.
भूतभावन म्हणजे सगळ्या भूत मात्रा ममात्मा भूतभावन म्हटलं मागे. सगळी जी पंचमहाभूत असतील, सगळी जी सृष्टी आहे त्या सगळ्या सृष्टीची उत्पत्ती करणारा परमात्मा आहे, म्हणून त्याला भूतभावन असं म्हटलं. नुसता भूतभावन आहे असं नाही, भूतेश, त्या सगळ्या भूतांचं ईशित्व, नियंतृत्व, नियामकत्व भगवान परमात्मा करतात. आकाशे सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे, पावके दहावे वर्षावे जळे, ते पाहून घ्या. किंवा सगळे प्राणी मात्र आहेत त्यांचं सगळ्यांचं नियमन कोण करतं? सगळ्या जगातले सगळे व्यवहार चालले आहेत बघा, सगळ्यांचं जसंच्या तसं सगळं चालू आहे. प्रत्येकाचं अन्न निर्माण होतं, प्रत्येकाला रक्षण होतं. साधी एखादी मुंगी असेल तर तिच्या अन्नाची व्यवस्था आहे. हे सगळं ईशित्व कोण करतं, नियामकत्व कोण करणार आहे? परमात्मा आहे. म्हणून त्याला भूतेश म्हटलं आणि भूतभावन म्हटलं. पुढे भगवान परमात्म्याला म्हणतात देव देव, सगळ्या देवांचा तो देव आहे, सगळ्या जगामध्ये प्रकाश आहे, त्या प्रकाशाचा प्रकाश तो आहे. आणि जगतपते, या सगळ्या जगाचं पालन रक्षण सुद्धा परमात्मा करतात. सगळ्या देवांचा आराध्य भगवान परमात्मा आहेत. आणि म्हणून पुरुषोत्तम असलेले तुम्ही, देवदेव असलेले तुम्ही, भूतांची उत्पत्ती करणारे, भूतांचे नियामक असलेले तुम्ही, जगताचं रक्षण करणारे तुम्ही, तुम्ही स्वतः स्वतःला जाणता. म्हणून तुम्ही आम्हाला तुमच्या विभूती तिकडे जायचंय बरं का, हे लक्षात ठेवा. विभूती सांगा, तुम्ही जाणू शकता, तुम्ही सांगू शकता, दुसरं कोणी सांगू शकणार नाही, म्हणून हे चाललंय. येथ आपुले वाडपण जैसे आपणची जाणे जे आकाशे, का मी येथुली घनवट ऐसे पृथ्वीची जाणे. आता उदाहरण पहा, उदाहरण ज्ञानोबारायांनी उदाहरण दिलं, येथ आपुले वाडपण जैसे आपणची जाणे जे आकाशे. आपला मोठेपणा, व्यापकपणा, आकाश, आपला व्यापकपणा कोण जाणतं? आकाशच जाणतं. आकाशाचा व्यापकपणा कोण जाणतं? आकाश जाणतं. का आपण जाणतो? किती मोठा आकाश आहे हो, म्हटलं आमच्या घराच्या छता एवढा आहे. नाही, आकाशाला जाणायचं असेल तर आकाश व्हावं लागेल.
आकाश आगा आकाश गिवसावे. हा हा तेवढं व्हावं लागेल, नाहीतर आपल्याला त्या ठिकाणी आकाशाला जाणता आपण येऊ शकत नाही, कारण आकाश सर्व ठिकाणी आहे, व्यापक आहे. म्हणून आकाशाची व्यापकता आणि परमात्मा हा आकाशापेक्षाही व्यापक आहे. नभ तुझ माझी खेळे, हे मागचं पाहिजे ना. आता एवढं मोठं आकाश आहे पण ते सुद्धा लपाछपी खेळतं कुठं? परमात्म्याच्या स्वरूपामध्ये. मग आता परमात्मा किती व्यापक आहे, मग आता त्याला जाणायचं असेल तर दुसरं कोण जाणणार आहे?
चळविणे आनिळे दैवकिने निजबळे नभ तुझ माझी खेळे.
हा, लपी थपी. हा, म्हणून आणखीन दुसरं उदाहरण दिलं, का मी येतुली घनवट ऐसे पृथ्वीची जाणे. मी इतकी घनस्वरूप आहे, मी इतक्या वजनाची आहे. पृथ्वी किती वजनाची आहे आपल्या वजन काट्यावर कळेल का? नाही. पृथ्वीला कळेल मी किती वजनाची आहे. म्हणून जसं पृथ्वीला किती वजनाची आहे ते पृथ्वीला कळतं, आकाश किती व्यापक आहे ते आकाशाला कळतं, तसं देवा तुम्ही किती मोठे आहात हे तुम्हाला कळतं, तुमच्या किती विभूती आहेत त्या तुम्हाला कळतात, आणि म्हणून तुम्ही आम्हाला सांगा, तुमचा व्यापकपणा सांगा. तैसा आपुलिये सर्व शक्ती, तुझ तुची जाणशी लक्ष्मीपती, वीर वेदाधिक मती मिरविती वाया. तैसा आपुलिये सर्व शक्ती, तशा देवाच्या सर्व शक्ती आहेत. शक्ती किती आहेत देवाच्या? एक शक्ती तरी आपल्याला आपण जाणू शकतो का पूर्णपणे? देवाचे गुण, देवाचं ऐश्वर, देवाच्या शक्ती किती आहेत गुण देवाचे? अनंत म्हणती माझे स्वामी ते अनंत गुण त्यापे म्हणून या. हे गुणच आहेत सगळे, देवाचे गुण आहेत ते. देवाच्या शक्ती किती? नुगडता बाळपणाची फुली, जेने मिया अदानवी सृष्टी केली, करी गिरी धरोनी उमानिली
महेंद्र.
महेंद्र महिमा. नुगडता बाळपणाची फुली, अजून डोळे उघडले नाही, म्हणजे 6 दिवस झाले ते, आणि मारण्याकरता बाई आली, मावशी आली, राक्षसी आली, भयंकर.
पण काही नाही, बरोबर भगवान परमात्म्याने हो अनेक राक्षस आले,
संकाधिकाचे
नुगडता बाळपणाची फुली अदानवी सृष्टी केली आणि करी गिरी धरोनी, किती शक्ती असेल हो, नुसती करंगळी लावली आणि एवढा मोठा पर्वत जो आहे तो उचलला गेला. शक्ती प्रथम दशे
प्रथम दशेची
पहाटे माझी कंसा ऐशी आचाटे महाधेंडे अवचटे लीलाची नाशिली. अजून प्रथमच दशा आहे, अजून बाळच दशा आहे, लहानपणीच आहेत, पण तरी सुद्धा कंसा सारखे असे महा आचाट, धेंडच्या धेंड, लीला म्हणजे सहज काही प्रयत्न करावे लागले नाहीत. किती शक्ती देवाची. ते मंदराचल पर्वत भगवंताच्या पाठीवर ठेवला, भगवंतानी कश्यप अवतार धारण केला असं म्हणतात. आणि देवदानवांनी समुद्राचं मंथन केलं. देवाने विचारलं, देवा एवढा मोठा पर्वत तुमच्या पाठीवर आम्ही ठेवला आणि घुसळण सुरू केलं, तुम्हाला काही त्रास बीस होत नाही ना? भगवान म्हणले थोडंसं खाजवल्यासारखं होतं म्हणे. म्हणजे देवाची शक्ती किती आहे. म्हणून देवाच्या किती शक्ती आहेत हे आपल्याला कळत नाही. तैसा आपुलिये सर्व शक्ती. मग कोण जाणतं सगळे शक्ती? ब्रह्मदेव जाणतात, इंद्रदेव जाणतात, मानव जाणतात नाही. इतक्या शक्ती आहेत देवाकडे, इतके गुण आहेत देवाकडे, आपण सगळ्या. म्हणून इथे शब्द वापरला, तुझं तुची जाणशी लक्ष्मीपती. ह्या तुमच्या सगळ्या शक्ती, सगळे गुण तुमच्या तुम्हीच जाणता देवा. सामान्य मनुष्य जाणू शकत नाही. अहो, एवढी मोठी लक्ष्मी आहे माता, सामान्य आहे का? लक्ष्मीची शक्ती, लक्ष्मीचं सामर्थ्य अगोदर ज्ञानोबारायांनी सांगितलं. ज्या खेळता करता त्या अगोदर लक्ष्मीच्या हाताखालच्या दाशी त्यांचं सामर्थ्य सांगितलं.
नाव पण देवा होती, देवापासून रंग होतो.
आथलेपणे सरशी कवन आहे लक्ष्मी ऐशी,
स्त्री सारखी दाशी घरी
स्त्रियेसारख्या दाशी घरी जी येते तिच्या घरी दाशी किती मोठे आहेत, आता त्यांचं सामर्थ्य.
खेळता करती घर
हा, त्या खेळता करता घरकुली, त्या नामे अमरपुणी ठेवली.
त्या नामे अमर तरी न होती का इंद्राधिक बावली.
इंद्रदिक सुद्धा त्यांचे बाहुले होतात. म्हणजे ह्या लहान लहान मुली खेळतात ना, मुलं खेळतात, बाहुल्या बाहुल्याचं खेळ करतात, थोड्या वेळाने त्यांचं संपलं खेळायचं की ते पिशवीत घालून ठेवतात.
नावरून
सगळं घरकुल मोडून टाकलं. तसं त्या ह्या श्री लक्ष्मीच्या शक्ती आहेत आणि ह्या जेव्हा त्यांना असं वाटतं आता ह्या इंद्राला खाली घ्यायचं, इंद्र लगेच रंक होती राजे यमाचे घरी आचरणे बरी नाही. इंद्राचं इंद्र पण जातं. अशा
ती नावरून जेव्हा मोडीती
हा महेंद्राचे रंक होती
ती धाडा दिय पावती ते कल्प
त्याच्या पुढची हा
लक्ष मुख्य नायका
मुख्य नायिका, पण तिला सुद्धा त्या ठिकाणी थोरपण सोडावं लागलं, अभिमान सोडावा लागला. मग सर्वस्वे करुणी सेवा अभिमान सांडुनी पांडवा ते पाय धुवावयाचे या दैवा पात्र झाली.
म्हणून
भगवान म्हणून भगवान परमात्मा म्हणतात माझ्याजवळ हे चालत नाही. लक्ष्मी मातेला देवाच्या शक्ती थोड्याफार कळलेल्या आहेत, म्हणून लक्ष्मीपती म्हटलं, लक्ष्मीचं सुद्धा रक्षण करणारा असा भगवान परमात्मा. येर वेदाधिक मती मिरवती वाया, वेदाधिक सुद्धा म्हणजे वेद असतील, शास्त्र असतील, भगवंताच्या शक्ती जाणण्याकरता, भगवंताचं स्वरूप जाणण्याकरता वेदाला सुद्धा शक्य झालं का? शास्त्राला? येथ वेद मुखे झाले, मन पवन पांगुळले
मावळले
रवी शशी हाय पाहे पा जाणवेचे निबळे, कोणी वेदापासून असे आगळे, शेषावनी तोंडाळे बोलके अति तोही अंथुर्णा तळवटी दडे, एरू नेतू नेतू नेती म्हणून बहुडे, येत सनकादिक वेडे पिशे झाले.
जाणीवेचे बळी
देवाच्या शक्ती कळल्या, सांगण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी. देवाचं स्वरूप, देवाच्या शक्ती सांगू शकत नाहीत.
वेद जाऊ
हा तू वेदाधिक, आता वेदाबरोबर आधी कोण कोण आहेत, सनकादिक घ्या, शास्त्र घ्या, पुराण घ्या, सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलाय, पण सगळ्यांनी सांगितलंय पूर्ण सांगू शकले का? नाही. पुराणात सुद्धा सांगता आलं नाही, गुण देवाचे सगळे सांगता येत नाही, शक्ती सांगता येत नाही. आपल्याला माहिती व्हावं म्हणून त्यांनी सांगितलंय, चांगली गोष्ट आहे. मिरविती वाया पूर्ण त्यांना सांगता आलं नाही. हागा मनाते मागा सांडावे, पवनाते वावी मवावे, आदी शून्य उतरून जावे केवते बाही. देवा तुम्हाला जाणणं म्हणजे कशासारखं आहे माहितीये का?
मना ते मागा सांडावे, मनाला माग टाकायचं वेगामध्ये, मनाबरोबर स्पर्धा करायची, शक्य आहे का हो? हे मन कैसे केवडे
ऐसे पाहू
पाव ऐसे पाहू जाता तरी न सापडे, एरवी राहटावया थोडे त्रैलोक्य आहे.
येरी राठावया.
तर बसले बसले घरी जाऊन येतं. त्या मनाला धरता येईल का? नाही. मन मनाला धरणं जसं शक्य नाही, मग मनाचा बाप मनापेक्षा सूक्ष्म. पवना ते वावी मवावे, वाऱ्याला त्या ठिकाणी कवळेने मोजावं, वावीने मोजावं, शक्य नाही. व्यापक असलेला वारा आहे. आणि आदी शून्य म्हणजे माया. उतरोनी जावे केवते बाही, त्या माया नदीला आपल्या बाहुबलाने मनुष्याने उतरून जावं. त्या माया नदीचं वर्णन केलं ज्ञानोबारायांनी. काय पाडस वाघुर करांडी, मुंगी मेरू ओलांडी, तरीच मायेची पहिलं थडी, एवढा अवघड आहे.
तरी माय येती तरी अपत्य शिळा व्याधी.
हा, कळे साधूशी दुर्जनाशी बुद्धी
रागी सांधे
आली साथी. येथ एक नवलाव जो जो जे तरण पावतो तो अपाव. ह्या मायातून तरून जाणं जसं कठीण आहे, वायूला मोजणं जसं कठीण आहे, मनाशी स्पर्धा करणं जसं कठीण आहे, तसं तुम्हाला जाणणं कठीण आहे. तैसे तुझे हे जाणणे आहे, म्हणून कोणाही ठाऊके नोहे. आता तुझे ज्ञान होय तुझची जोगे, तुझं ज्ञान तूच सांगू शकतो बाबा, म्हणून आता आम्हाला विभूती तू सांग. पण आता ते उद्या. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.